नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. अखेर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण, आमरण उपोषण मागे, किसान क्रांती संघटनेच्या आंदोलनाला यश. विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग या 3 किलोमीटर लांबीच्या पांदन रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी या मागणीला घेऊन बुधवारपासून सुरू करण्यात आलेल्या आमरण उपोषण अखेर मागण्या मंजूर झाल्याने गुरुवारी दुपारी उपोषण मागे घेण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यात जवळपास 40 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले असून 2 दिवसात पांदन रस्त्याच्या दुरुस्ती कामासाठी सुरुवात करण्यात येणार आहे. तहसीलदार वैभव पवार, पोलीस निरीक्षक सचिन पवार तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या अत्यंत महत्त्वाचा असलेला विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग या पांदन रस्त्याची संपूर्णतः चाळण झालेली होती. सदर पांदन दुरुस्ती बांधकाम संदर्भात किसान युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष लोकेश भेंडारकर यांच्या नेतृत्वात येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार वैभव पवार यांची भेट घेऊन निवेदन दिले होते. त्यावरही पांदन रस्त्याच्या दुरुस्ती कामास सुरुवात न झाल्याने बुधवार दिनांक 28 मे पासून विरली बुजुर्ग येथे हनुमान मंदिरासमोरील समाज मंदिरात आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. आज गुरुवारी शासन प्रशासनाचे अधिकारी पदाधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या उपोषण मंडपाला भेट देऊन शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या व येत्या 2 दिवसात प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याचे लेखी आश्वासन दिले. उपस्थित शेतकऱ्यांना या संबंधी माहिती देऊन उपोषण मागे घेता येणार काय असे विचारले असता एका आवाजात होकार देत लोकेश भेंडारकर यांना पाठिंबा दिला. यावेळी उपोषण मंडपात जिल्हा परिषद सदस्य रसिका रंगारी, पंचायत समिती सदस्य सौ अमृता ठाकरे, पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारधी, खरेदी विक्री संघाचे संचालक रामचंद्र राऊत, तहसीलदार वैभव पवार, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्यासह किसान क्रांती संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. विरली बुजुर्ग येथील आमरण उपोषणाची दखल खुद्द आमदार नाना पटोले यांनी घेतली असून त्यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून 30 लाख रुपये मंजूर करावयास लावल्याने मोठा दिलासा मिळाला आहे. किसान क्रांती संघटनेचे अध्यक्ष लोकेश भेंडारकर यांनी आवर्जून आमदार नाना पटोले यांच्या सहकार्याने पांदन रस्त्याचा प्रश्न मार्गी लागणार असून हा सर्व शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय असल्याचे म्हटले आहे.